नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपले जे चर्चासत्र भाग आता मला वाटतं सतरावा चालू होता, मात्र आज थोडंसं वेगळे अपडेट घेऊन आलेलो मी. चर्चासत्र भाग आज आजच्या दिवशी मी त्याला सुट्टी दिलेली आहे आणि आज थोडंसं वेगळी अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सर्वांचं सर्वप्रथम आपल्या आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या युट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही म्हणाल का मास्तर मध्ये काय आणलं, आता भरती आली आमच्या डोक्याला ग्राउंडचं टेन्शन, हॉल तिकीटचं टेन्शन, कधी येते ते टेन्शन, पाऊस येतो काय ते टेन्शन, हे काय घेऊन आले मध्ये? मित्रांनो हे काय घेऊन आले मध्ये, कारण का जसं भरतीचं वातावरण झालं, जसं ग्राउंडच्या तारखा, एस आर पी एच्या तारखा डिक्लेअर व्हायला लागल्या, तसे मुंबई पोलीसच्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांचे बऱ्याच विद्यार्थी, कारण मुंबईची पोलीस भरतीची वेटिंग खूप मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे, यावेळेस खूप मोठी वेटिंग आहे. मध्यंतरीच्या काळात त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा वेटिंगच्या मुलांना घेण्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि लक्षामध्ये आता मुंबई पोलीस वेटिंग लिस्ट कधी खुलणार, कारण का मुंबई पोलीसला पाठीमागं मला वाटतं सात मेला पेपर झाला होता मुंबईचा, I think सात मे का सात एप्रिल असा पेपर होता, I think सात मे असावा. आणि आता मे संपलेला आहे, जून लागला, म्हणजे एक वर्ष होऊन गेलेले मुंबई पोलीसच्या भरतीला. आता प्रॉब्लेम असा आहे का मी तुम्हाला लिस्ट पण दाखवणार आहे, काय मुलांनी काय केलं, राजीनामा वगैरे सगळं ते कशामुळे काय वगैरे ते पण पाहणार आपण. मात्र प्रॉब्लेम एक आहे मित्रांनो की ह्यो जो ही जी लिस्ट एक वर्षभर असते, तिची मुदत एक वर्षाची असते, कोर्टाच्या लिस्ट दोन वर्षाची असते, जिल्हा कोर्टाच्या लिस्ट दोन आणि बाकीच्यांच्या एक एक वर्षाच्या लिस्ट असतात. एक वर्ष किंवा त्याच्या म्हणजे जर त्याच्या अगोदर भरती झाली तर भरतीपर्यंत. पण आता प्रॉब्लेम असा झालाय का मुंबई पोलीसला पाठीमागचे एक वर्ष पण कंप्लीट होऊन गेलेले आहे आणि पुढची भरती पण आता तोंडावरती, म्हणजे पुढील भरती पण आलेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आता त्या वेटिंग लिस्टचा विचार होईल का नाही होईल सांगू शकत नाही. पण पण वेटिंग कोणती, ती जी वेटिंग होती ती. पण जर काही उमेदवार आता सोडून जातात, काही उमेदवारांनी जर जॉईनच केलं नाही, चालकचे सव्वीस उमेदवार आहे, याचे पण नव्वद का काहीतरी उमेदवार नव्वद प्लस, ह्या उमेदवारांनी जर जॉईन नसेल केलं तर मग जे आपापल्या कॅटेगरीनुसार जे उमेदवार वरती आहेत, वरती पहिल्या दहा पाच दोन चार मध्ये त्या उमेदवारांना वेटिंग लिस्टला घेणं गरजेचं आहे. मात्र आता भरती पण निघालेली आहे मुंबईची, जाहिरात पण आलेली आहे, फॉर्म पण भरून गेले, आता हॉल तिकीट पण येत आणि एक वर्षाचा कालावधी पण पूर्ण झालेला आहे. मी हा व्हिडिओ का बनवलाय, कारण की मुंबई पोलीसचे जे वेटिंगचे मुलं कंटिन्यू मला आज पण बऱ्याच मुलांचा मेसेज आले, ते ते जे पीडीएफ मी तुम्हाला दाखवणार आता नावांची, ती मला पाठवली त्यांनी, का सर हे होईल का सर, याचं काय होईल सर, त्याचं काय होईल, काय होतं. आता मी याच्यानंतर मुंबई पोलीस वेटिंग बद्दल मी काहीच बोला, हा शेवटचा व्हिडिओ असेल लक्षामध्ये. आता याच्याबद्दल ज्यावेळेस काही प्रॉपरली अपडेट येईल मी त्यावेळेस तुम्हाला त्याच्या संदर्भात नक्कीच बोलेल, मात्र आता सध्याच्या घडीला काही त्याच्या संदर्भात अपडेट कुठल्याच प्रकारचे काही नाही आणि लक्षामध्ये. ठीक आहे, तर हा आपण पाहूया की प्रत्येक यादीतील उमेदवारांना येऊ शकते का बस संधी. मुंबई पोलीस वेटिंग लिस्टच्या संदर्भातला आपला आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहू शकता. तुम्हाला समोर दिसतंय की या ठिकाणी एक आपल्या पुढे एक पीडीएफ दिसते तुम्हाला, आणि ही जी पीडीएफ आहे बाळांनो, ही जी पीडीएफ कशाची म्हणून तुम्ही पाहत असाल तर ही ऍक्च्युली बारा चारची म्हणजे जुनी पीडीएफ आहे तशी खरं तर. त्या मुलांनी मला आज एवढ्या दोन चार दिवसात बऱ्याच जणांनी पाठवली, पण मग मी काही लक्ष दिलं नव्हतं, म्हटलं चला ठीक आहे असं, पण मी आज बऱ्याच जणांनी आज पीडीएफ आल्यामुळे मी आज वाचली ती, म्हटलं ना की काय बाबा मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस, आणि कदाचित मला वाटतं एप्रिलमध्ये मी याच्या संदर्भातला व्हिडिओ पण दिलेला आहे तुम्हाला.
आणि लक्षामध्ये मुंबई पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीमधील उमेदवारांची निवड त्यांच्या विनंतीवर रद्द करण्याबाबत त्यांच्या विनंतीवर रद्द केली. त्यांनी काय सांगितलंय की मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस मधील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेले परंतु त्यांना नियुक्तीसाठी बोलावण्यात आलेल्या काही उमेदवारांनी त्यांच्या इतर आस्थापनेवर नियुक्ती झाली असल्याने किंवा कौटुंबिक कारणास्तव व इतर कारणास्तव पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावरील निवड नियुक्ती रद्द होण्याबाबत या कार्यालयास लेखी विनंती केली आहे. त्यानुसार सोबतच्या यादीतील नमूद पोलीस शिपाई पदाचे शहाण्णव उमेदवार व पोलीस शिपाई चालक पदाचे सव्वीस असे एकूण एकशे बावीस उमेदवारांनी पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. तसेच त्यांना यापुढे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाकरता नियुक्तीसाठी दावा दाखल करण्याची मुभा राहणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. जर यांना मुभा राहणार नाही याचा अर्थ त्या एकशे बावीस जागा त्या ठिकाणी ज्या जॉईन झालेल्या एकशे बावीस जागा होत्या त्या एकशे बावीस जागा त्या ठिकाणी काय होणार आहेत, रिक्त होणार आहे. मग ह्या ठिकाणी जर ह्या एकशे बावीस जागा रिक्त झाल्या तर बाकी ज्याच्या कॅटेगरीनुसार ज्या खालच्या आहेत जे खालच्या आहेत त्यांना वरती घेणं शक्य आहे, त्यांना वरती घेऊ शकतात. आलं लक्षामध्ये. मात्र मी तुम्हाला आजच सांगतो मुंबई पोलीस वेटिंग बद्दलचा मी काल सांगितलं वयवाढी संदर्भाचा हा आपला शेवटचा चर्चा असेल. आता ज्यावेळेस वयवाढी संदर्भ आज पण वयवाढी संदर्भात मुलं मुंबईमध्ये आहेत, काही काय अपडेट आहे काय नाही कळलं आपल्याला. सहा तारीख परत एक एक्स्ट्रा तारीख भेटली आपल्याला, सहा तारीख एक आणि तेरा तारीख एक, काय होते काय नाही आपण ते पाहणार आहेत. मात्र आता सुद्धा सांगतो मुंबई पोलीस वेटिंग बद्दल आता कोणी कॉलेज मी जास्त करू नका. ज्यावेळेस काही प्रॉपर अपडेट आणि अधिकृत माहिती मी स्वतः काढण्याचा प्रयत्न करतो त्याच वेळेस मी करेन. आणि मुंबई शिपाई चालकला लक्षात ठेवा, एक वर्ष जरी प्रत्यक्ष यादीचा कालावधी हा एक वर्षाचा असला तरी लक्षात ठेवा त्या ठिकाणी दीड दीड दोन दोन वर्षांनी सुद्धा मुलं मुंबई पोलीसला त्यांनी वेटिंगवरली घेतलेले आहेत, हे लक्षात घ्या. इथून पाठीमागचा इतिहासात सुद्धा त्यांनी एक वर्षापेक्षा जास्त कालावधी मध्ये सुद्धा मुलं घेतलेले आहेत. आता जर वेटिंगवाले घ्यायचे असतील एकशे बावीस ते कधी घेऊ शकतात, ज्यावेळेस ही भरती प्रक्रिया पार पडेल आणि ह्या मुलांचे निवड याद्या होतील, ह्या मुलांचे सिलेक्शन होतील आणि ह्या मुलांना जॉईनिंग देण्याआधी किंवा यांचे प्रक्रिया चालू आहे तेच ह्या वेटिंगवाल्या मुलांना ते बोलू शकतात त्यांना वाटलं तर. आलं लक्षामध्ये, नाही तर मग भरती तर आलेली आहे, सगळ्या गोष्टी असतात. परंतु ह्या ज्या रिक्त झालेल्या जागा आहेत ह्या रिक्त झालेल्या जागा ते कदाचित शंभर टक्के भरू शकतात. त्याच्यामुळे जे उमेदवार एक नंबर, दोन नंबर, पाच नंबर, दहा नंबर नाहीत त्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी येण्याची दाट शक्यता आहे. आलं लक्षामध्ये, ठीक आहे. ही होती मुंबई पोलीस शिपाई व मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस संदर्भातली प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांसाठीची एक बातमी, अतिशय महत्वाची बातमी होती मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेट आणि नवनवीन व्हिडिओला आपल्या चॅनलला जोडले जा. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनी माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर याच्यावरती मला संपर्क करा, जेणेकरून व्हॉट्सअपला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या अपडेट माझ्याकडून काय होतील समजल्या जातील. आलं लक्षामध्ये, व्हॉट्सअपला संपर्क करत चला रोजच्या रोज माहितीसाठी. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की बाबांनो लई हे करू नका. पोलीस भरती आलेली आहे, आता जे वेटिंगला आहे त्या मुलांचं जर काम झालं तर चांगलंच आहे, परंतु जरी झालं नाही किंवा काही प्रॉब्लेम अडचण निर्माण झाल्या तर आपली जी भरती आहे मित्रांनो ती भरतीची जोरदार तयारी करा. ते पण मुंबईचंच फक्त उशिरा येईन अपडेट, बाकी सगळ्या जिल्ह्यांचे अपडेट आता यायला सुरुवात झालेली, फक्त मुंबईचे अपडेटच जराशी थोडीशी लवकर येईल. आणि जर तयारी करत असाल आपण भरतीची, पोलीस भरतीची जोरदार तयारी करत असाल तर आपल्यासाठी घेऊन आलो मित्रांनो आम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीज, भव्य ऑनलाईन टेस्ट सिरीज. ह्या ऑनलाईन टेस्ट सिरीज मित्रांनो आपल्याला असणार आहे भरती प्रक्रियेचा पेपर ज्या दिवशीपर्यंत होत नाही तोपर्यंत आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार मित्रांनो. अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. मित्रांनो फक्त दीडशे रुपये फी आहे आणि पेपर होईपर्यंत फक्त रविवारी सराव पेपर होणार नाही, लक्षात ठेवा, रविवारी सराव पेपर होणार नाही. पेपर होईपर्यंत तुम्ही टेस्ट मिळू शकता. सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर माझा नंबर, त्याच्यावर संपर्क करा. ऑनलाईन टेस्ट सिरीज अतिशय महत्वाची, स्वप्न खाकीचे सराव पेपर तेवीस चोवीस सराव पेपरचं वैशिष्ट्य पाहून घ्या तुम्ही. ओके, त्यानंतर ऑफलाईन पीडीएफ आज पेपरचा त्रेचाळीसावा पेपर आज गेलेला आहे. तुम्ही आजही हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची जर ऑफलाईन पीडीएफच्या स्वरूपातली टेस्ट सिरीज घेतली तर पन्नास पेपरचे पीडीएफ आणि पन्नास स्पष्टीकरणाच्या अशा शंभर पीडीएफ तुम्हाला भेटतील आणि सर्व पीडीएफ ह्या तुम्हाला एकदम दर्जेदार असतील आणि शंभरच्या शंभर प्रश्नाचं विश्लेषण असेल. टेस्ट तिथं पण दीडशे रुपये फी, पन्नास पेपर पीडीएफ पूर्ण होईपर्यंत, इथं अनलिमिटेड नाही, सात दिवस बाकी, तुम्ही प्रवेश घेऊ शकता. मागील सर्व पेपर तुम्हाला मिळतील, त्याच नंबरवरती तुम्ही संपर्क मला या ठिकाणी सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशीला करायचा आहे. पुस्तकाच्या संदर्भात सांगायचं झालं, पुस्तकाबद्दल पण बरेच विद्यार्थी विचार असतात, मात्र आता लक्ष द्या मित्रांनो, पोलीस भरती तर चालूच आहे आणि पोलीस भरती बरोबरच महाराष्ट्रामध्ये आरपीएफ म्हणजे भारतात आरपीएफ ची पण भरती आलेली बेचाळीसशे जागांची, तर त्या आरपीएफच्या आणि आरआरबी आणि आरपीएफच्या कॉन्स्टेबल भरती परीक्षेसाठी उत्तम असणारं दोन हजार चोवीस ची दर्जेदार आवृत्ती मराठी माध्यमातून असणारं टीसीएस पॅटर्न प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषणासह प्रश्नसंचाच्या स्वरूप असणारं सामान्य अंकगणित संगणक कला व संस्कृती गणित बुद्धिमापन अद्ययावत चालू घडामोडीचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दोन हजार चोवीस आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक टीसीएसच्या प्रश्नपत्रिकांसह तब्बल आठशे पेज असणार सहाशे ऐंशी रुपये किंमत, त्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळेल. अजित कुमार सर संपादित बी पब्लिकेशनचं मित्रांनो हे पुस्तक आहे, तुम्ही नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. आरपीएफचं हे बुक आहे बी पब्लिकेशनचं आणि जिल्हा परिषदेची भरती सुद्धा आलेली तुम्हाला माहिती आहे, दहा तारखेपासून पेपर सुरू होतात मित्रांनो. तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. टीसीएस पॅटर्न प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण, आयबीपीएसच्या कोणत्याही प्रश्नपत्रिका बाहेर देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे टीसीएसच्या प्रश्नपत्रिका आयबीपीएस साठी उपयोगी आज पडतात. त्यामुळे आरोग्य सेवकचे दहा अकरा बाराला एक्झाम आहे, आरोग्य सेविकाचे सोळा जूनला आहे, आरोग्य सेवक पुरुष तेरा चौदा पंधरा जूनला एक्झाम आहे, ग्रामसेवक सोळा अठरा एकोणीस वीसला. त्याच्यामुळे त्यासाठी सुद्धा हे पुस्तक अतिशय छान आहे, तुम्ही हे पुस्तक सुद्धा खरेदी करू शकता, काहीच हरकत नाही. आलं लक्षामध्ये? चालते मित्रांनो. अशा सं अशा प्रकारे आज Mumbai police waiting list बद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली होती मित्रांनो. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अपडेट प्रतीक्षा यादीमध्ये मिळू शकते का संधी, त्या संदर्भात एक छोटीशी माहिती अपडेट दिली होती. मात्र आता प्लीज कोणी याच्याबद्दल कमेंट करू नका, कोणीही मला काही मेसेज कॉल करू नका. वेटिंग संदर्भात काय होतं, जर माहितीच नसेल माझ्याकडे अधिकृत तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्यावेळेस मला काहीतरी लिंक लागेल, हिंट लागेल, अधिकृत माहिती येईल, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की ती माहिती देत राहील. आलं लक्षामध्ये? आता सध्या कोणती माहिती माझ्याकडं हम्म, हम्म, हम्म. सध्या माहिती नाही कोणत्या, आलं लक्षामध्ये. चालते, भेटूया परत आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.